हाय कोलेस्ट्रॉल म्हणजे रक्तामध्ये खराब कोलेस्ट्रॉलची लेवल वाढणं, ज्याला हायपरलिपिडिमिया असं म्हणतात. आणि खूप वेळा जेव्हा पण ही रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलची लेवल वाढते तेव्हा डॉक्टरकडनं कोलेस्ट्रॉलची मेडिसिन सजेस्ट केली जातात. सो खूप जणांना मेडिसिन्स घ्यायची नसतात किंवा मेडिसिन्स घेतल्यानंतरही कोलेस्ट्रॉल लेवल कमी होत नाही किंवा मेडिसिन्सचे साईड इफेक्ट्स होतात. तर अशा वेळेला काय करावं? तर मी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे पाच अशा गोष्टी ज्या तुम्ही फॉलो करू शकता जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल लेवल नॅचरली कमी करायचं असेल तर. तर ह्या व्हिडिओचं मिनिंग असं नाहीये की तुम्ही तुमच्या कोलेस्ट्रॉलच्या मेडिसिन्स इमिजिएटली बंद करा आणि ह्या गोष्टी फॉलो करा. ही तुमच्या मेडिसिन सोबतही ह्या गोष्टी फॉलो करू शकता आणि हळूहळू मेडिसिन्सचे डोसेस कमी करू शकता. पण हे तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने सुद्धा करा. जर तुमचं कोलेस्ट्रॉल खूप जास्त नसेल वाढलं तर तुम्ही डायरेक्टली या पाचही गोष्टी फॉलो करू शकता. या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. तर बघा, बरेच जण कोलेस्ट्रॉलची मेडिसिन जेव्हा घेतात तेव्हा त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट असतात किंवा साईड इफेक्ट्स असतात. जसं की स्नायूंमध्ये दुखायला लागतं, त्यानंतर डायजेशनचे प्रॉब्लेम होतात, खूप जणांना ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन, अपचन असे प्रॉब्लेम्सही होऊ शकतात. त्यानंतर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता, जसं की फॅट सोल्युबल विटॅमिन्स. कारण जे कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे मेडिसिन्स असतात बॉडीतलं फॅट पर्सेंटेज कमी करतात आणि बऱ्याच वेळा जे चांगले फॅट्स आहेत ते सुद्धा कमी होतात. म्हणूनच फॅट सोल्युबल विटॅमिन्स आहेत त्यांची कमतरता होऊ शकते, specially vitamin A, D, E आणि के. आणि हे कमी झाल्यामुळे बऱ्याच वेळा स्किनचे प्रॉब्लेम्स किंवा जॉईंट्सचे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यानंतर काही रेअर कंडिशन्समध्ये जे पित्ताशयाचे खडे आहेत ते होऊ शकतात किंवा लिव्हरचा प्रॉब्लेमही होऊ शकतो. तर हे काही ॲडव्हर्स इफेक्ट किंवा साईड इफेक्ट्स आहेत कोलेस्ट्रॉल मेडिसिनचे. सो काय करायचं, जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचे मेडिसिन्स घ्यायचे नसतील किंवा कोलेस्ट्रॉलचे मेडिसिन्स घेऊनही तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल कमी होत नसेल तर त्यासाठी मी या पाच गोष्टी सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होण्यासाठी नक्की फायदा होईल. त्याआधी आपण बघूया की कोलेस्ट्रॉल लेवल कशामुळे वाढतं. कोलेस्ट्रॉल म्हणजे नेहमीच खराब कोलेस्ट्रॉल असं नाही. आपल्या शरीरामध्ये चांगले कोलेस्ट्रॉलही आहेत आणि खराब कोलेस्ट्रॉलही आहेत. सो जे फॅट्स आहेत त्याला मेडिकल टर्म मध्ये कोलेस्ट्रॉल असं म्हणतात. चांगले फॅटही आहेत आणि खराब फॅटही आहेत. सो चांगलं फॅट जे आहे किंवा चांगलं कोलेस्ट्रॉल आहे त्याला एच डी एल कोलेस्ट्रॉल म्हणतात, म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन. आणि जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते म्हणजे एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन आणि ट्रायग्लिसराइड्स. सो युजली हे जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते वाढतं ते म्हणजे खराब डाएटमुळे, स्पेशली जर तुम्ही तळलेले पदार्थ खात असाल किंवा खराब कार्बोहायड्रेट्स खात असाल, हाय शुगर किंवा प्रोसेस फूड्स अशा गोष्टी जास्त प्रमाणात घेत असाल तर तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढू शकतं. आणि जर तुम्ही जे चांगले फॅट्स आहेत तेही कमी घेतले तरी सुद्धा खराब कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. तर ही कारणं आहेत. काही काही केसेसमध्ये स्ट्रेसमुळे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढतं, पण युजली जे कारण आहे ते म्हणजे खराब लाईफस्टाईल, इटिंग हॅबिट्स, तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी खराब असतील तर युजली होतं. आणि इनफॅक्ट इन्सुलिन रेझिस्टन्स ह्या कारणामुळे सुद्धा कोलेस्ट्रॉल लेवल वाढू शकते. इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीज हा आजार होतो आणि ज्यांच्या पण बॉडीमध्ये ब्लड शुगर इम्बॅलन्स होतो त्यांच्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल वाढू शकतं.
इन्सुलिन रेझिस्टन्समुळे डायबिटीस तर होतोच, कोलेस्ट्रॉल होतो, किडनीचे आजार होऊ शकतात, लिव्हरचे आजार होऊ शकतात. तर असे बरेच आजार इन्सुलिन रेझिस्टन्समुळे होऊ शकतात. तुम्ही सांगणार आहे पाच अशा गोष्टी ज्या तुम्ही फॉलो करा जेणेकरून कोलेस्ट्रॉल लेवल नॅचरली कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजे तुमच्या डाएटमध्ये ओव्हरऑल तुम्ही जे फायबर आहे त्याचा इंटेक वाढवायचा आहे. फायबर म्हणजे जे काही सॅलड आहे, व्हेजिटेबल्स आहेत ते जास्त प्रमाणात घ्यायचे आहे. त्यानंतर फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स अशा गोष्टी तुम्ही जास्त घ्या जेणेकरून खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी त्याची मदत होते. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे हेल्दी फॅट्स जास्त प्रमाणात घेणं, कारण जेव्हा पण एच डी एल म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन हे कमी होतं तेव्हा एल डी एल कोलेस्ट्रॉल सुद्धा वाढू शकतं. त्यामुळे एच डी एल कोलेस्ट्रॉल किंवा चांगले फॅट्स जर तुम्ही घेतले तर खराब कोलेस्ट्रॉलही कमी होण्यासाठी मदत होतं. सो हेल्दी फॅट्स म्हणजे कुठले फॅट्स, तर फॅटी फिश म्हणजे जे काही मासे आहेत, स्पेशली साल्मन, मॅकरेल असे जे काही मासे आहेत ते तुम्ही घेऊ शकता रेग्युलरली, कारण त्यामध्ये चांगले फॅट्स असतात. त्यानंतर एग योक म्हणजे अंड्याचा जो पिवळा भाग आहे ते तुम्ही घेऊ शकता, तूप आहे ते घेऊ शकता. त्यानंतर walnut, flax seeds, chia seeds हे सुद्धा तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता जेणेकरून चांगले फॅट्स तुम्हाला मिळतील. आणि एक सप्लिमेंट आहे ज्याला कॉडलिव्हर ऑइल म्हणतात. सो कॉडलिव्हर ऑइलच्या सप्लिमेंट्समध्ये omega three fats, vitamin A, vitamin D हे सगळे न्यूट्रिएंट्स असतात आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवलही कमी होण्यासाठी खूप फायदा होतो. सो तुम्ही कॉडलिव्हर ऑइलचे सप्लिमेंट्स रेग्युलरली घ्या जर तुमचं जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते वाढलं असेल तर. त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे जे काही प्रोसेस फूड्स आहेत ते घेणं तुम्ही कमी केलं पाहिजे. जे पॅकेटमध्ये फूड्स येतात ते घेणं कमी केलं पाहिजे. त्यानंतर इनफॅक्ट रिफाईंड ऑइल्स असतात ते सुद्धा वापरणं तुम्ही कमी केलं पाहिजे. आणि रिफाईंड ऑइल्सच्या जागी तुम्ही कोल्ड प्रेस्ड ऑइल वापरू शकता किंवा तूप आहे ते वापरू शकता. कारण जेवण बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही रिफाईंड ऑइल्स वापरता त्यामध्ये काय असतं, ओमेगा सिक्सचं प्रमाण जास्त असतं आणि ओमेगा थ्रीचं प्रमाण कमी असतं, म्हणून शरीरामध्ये इन्फ्लेमेशन किंवा सूज येऊ शकते, इव्हन कोलेस्ट्रॉलही वाढू शकतं. म्हणून तुम्ही कोल्ड प्रेस्ड ऑइल घेऊ शकता किंवा तुपाचा वापर करू शकता जेवण बनवण्यासाठी. त्यानंतर चौथं जे आहे ते म्हणजे लसूण किंवा गार्लिक. सो लसणाच्या दोन पाकळ्या तुम्ही रेग्युलरली घ्या, कारण बऱ्याच स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलंय की लसूण जेव्हा तुम्ही घेता तेव्हा जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ते नियंत्रणात येण्यासाठी खूप मदत होते. सो रेग्युलरली तुम्ही दोन लसणाच्या पाकळ्या घेऊ शकता. त्यानंतर पाचवं जे आहे ते म्हणजे स्ट्रेस कमी करणं आणि रेग्युलर एक्सरसाइज करणं. सो स्ट्रेसचाही खूप इम्पॅक्ट आहे कोलेस्ट्रॉल लेवल वाढण्यासाठी. म्हणून जर तुम्हाला खूप अतिप्रमाणात स्ट्रेस असेल आणि तुम्ही चांगलं डाएटही फॉलो केलं तरी पण तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून रेग्युलर एक्सरसाइज करणं, कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज तुम्ही करू शकता, जसं की वॉक करणं किंवा जिममध्ये जाणं पॉसिबल असेल तर ते करू शकता, किंवा झुंबा, अशा बऱ्याच एक्सरसाइज आहेत त्या तुम्ही घर बसल्याही करू शकता किंवा जिममध्ये जाऊनही करू शकता. आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी रेग्युलरली योगा करणं, मेडिटेशन करणं ह्या गोष्टीही फॉलो करा जेणेकरून कोलेस्ट्रॉल लेवल तुमची नियंत्रणात राहील. इनफॅक्ट रेग्युलर एक्सरसाइज केल्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम कमी होतो किंवा जर तुमच्या शरीरामध्ये ब्लड शुगर लेवल इम्बॅलन्स होत असेल तर तीही नियंत्रणात येण्यासाठी मदत होते. म्हणूनच या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा जर तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल तर. आणि ह्या ज्या पाच गोष्टी आहेत त्यासोबतच तुमच्या जर काही बॅड हॅबिट्स असतील, जसं की स्मोकिंग करणं किंवा तुम्ही खूप अतिप्रमाणात अल्कोहोल घेत असाल किंवा दारूचं सेवन करत असाल, तर त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला कमी केल्या पाहिजेत. कारण अल्कोहोल किंवा स्मोकिंग करणं हे सुद्धा रिस्पॉन्सिबल असतं खराब कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी. म्हणूनच ह्या गोष्टी सुद्धा तुम्हाला कमी केल्या पाहिजेत. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा जर तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉल किंवा खराब कोलेस्ट्रॉल तुमच्या रक्तामध्ये वाढलं असेल तर. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.